मी विधवा होते. माझ्या वरच्या मजल्यावर मी एक तरुण भाडेकरू ठेवला होता. तो दिसायला खूप हंडस्म होता. एकदा मी त्याच्यासाठी जेवणाचा डब्बा घेऊन त्याच्या रूममध्ये गेले. त्याच्या हातात जेवणाचा डब्बा दिला आणि मी पाठमोरी फिरणार इतक्यात त्यानं माझा हात आपल्या हातात घेतला. त्या क्षणी रूममध्ये कोणीच नव्हतं, फक्त तो आणि मी, आम्ही दोघेच होतो. आणि पुढे काय घडलं तेच आज मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव सायली आहे. मी 27 वर्षांची आहे आणि मी विधवा आहे. मला एक छोटी मुलगी आहे. तीच माझं जग आहे. आम्ही दोघी शहरात राहतो. माझ्या नव्याच्या मृत्यूनंतर आयुष्य एकदम ओसाड झालं होतं. प्रत्येक सकाळी डोळे उघडले की त्याची आठवण मनाला पोखरत असे. सुरुवातीला सगळं थांबल्यासारखं वाटत होतं. पण माझ्या मुलीच्या निरागस हास्यानं पुन्हा मला जगण्याची कारण दिली. तिच्या लहानशा हाताने माझं आयुष्य पुन्हा हळूहळू उभं राहू लागलं. नव्याचं निधन होऊन वर्ष झालं होतं, त्या पैशावरच घर चालत होतं. पण आता हळूहळू परिस्थिती बिकट होऊ लागली होती. खर्च वाढले आणि हातातले पैसे कमी पडू लागले. म्हणून मी घरासमोर एक पाटी लावली, भाड्यानं खोली उपलब्ध आहे. काही दिवस गेले. एकदा दुपारची वेळ होती. मी माझ्या मुलीला झोपवत होते, तेवढ्यात दारावर हलकी टकटक झाली. मी उठून दरवाजा उघडला तर समोर साधारण 27 ते 28 वर्षांचा एक तरुण उभा होता. चेहऱ्यावर नम्र भाव, कपड्यात साधेपणा होता. मी त्याच्याकडे पाहिले आणि तो मला पाहून हलका हसला. तो म्हणाला, तुमच्या घराच्या बाहेर पाटी पाहिली. खोली भाड्यानं आहे का? मी हसत म्हणाले, हो आहे. ना पाहायची आहे का? तो म्हणाला, हो, मिळेल का पाहिला? मी म्हणाले, चला, वर दाखवते. मी जिन्यावरून वर चालत होते आणि तो शांतपणे माझ्या मागून येत होता. दोन रूम शिल्लक होत्या, त्यातील एक मी उघडली. आत सगळं स्वच्छ ठेवलेलं होतं. त्याने खोली बारकाईने पाहिली. खिडक्यांमधून प्रकाश येत होता आणि खोलीत एक साधं पण उबदार वातावरण होतं. त्याच्या चेहऱ्यावर समाधान दिसलं. तो म्हणाला, रूम खूप छान आहे, मला आवडली. मी विचारलं, तुमचं नाव काय सांगाल? तो म्हणाला, माझं नाव संग्राम आहे. मी गावाकडून आलोय. इथे जवळच्या कंपनीत मला जॉब मिळाला आहे.
आठवडाभर मित्राकडे राहतोय, पण आता स्वतःची जागा हवी आहे. मी म्हणाले, हो, हे रूम रिकामीच आहे. उद्यापासून राहायला येऊ शकता. तो थोडा विचार करून म्हणाला, भाडं आणि डिपॉझिट किती? मी शांतपणे उत्तर दिलं, डिपॉझिट द्यायची गरज नाही. भाडं 3,500 रुपये आहे. तो म्हणाला, परवडेल. मला गरजच आहे. तर ठीक आहे, मी उद्यापासून येतो. आमचं बोलणं ठरलं. मी त्याला होकार दिला आणि रूमचं कुलूप लावून खाली आले. माझी रूम खालीच होती. मी म्हणाले, आलातच आहात तर चहा घेऊन जावा. तो काही क्षण शांत राहिला आणि मग माझ्या मागून घरात आला. मी त्याच्यासाठी चटई अंथरली. तो शांतपणे बसला. माझी मुलगी बेडवर झोपली होती. तो घराभोवती पाहत म्हणाला, घर खूप छान आणि नीटनेस आहे. मी हसले आणि किचनमध्ये गेले. त्याच्यासाठी पाणी आणि नंतर चहा ठेवला. काही वेळानं चहा आणून त्याच्या हातात दिला. तो चहा पीत असताना माझ्याकडे काही क्षण निरखून पाहत राहिला. मध्येच हलक्या आवाजात म्हणाला, सॉरी, पण तुमचं नाव विचारायचं राहिलं. मीही हसले, माझं नाव सायली. तो म्हणाला, तुमचे मिस्टर कुठे गेले आहेत का? बाहेर. त्याचे हे शब्द ऐकून मी क्षणभर शांत झाले. मग हलक्या आवाजात म्हणाले, ते आता या जगात नाहीत. वर्षभर झालं त्यांच्या निधनाला. आता या घरात मी आणि माझी छोटी मुलगी एवढ्याच राहतो. माझं उत्तर ऐकून तो गप्प झाला आणि थोड्या वेळाने म्हणाला, सॉरी, दुखवायचं नव्हतं. मी हसून म्हणाले, ठीक आहे. झालेले कोणी थांबू शकत नाही ना. इतकं बोलून तो उठला. नमस्कार करून निघून गेला. मी मात्र हलकसं हसले, कारण आता मला थोडा दिलासा वाटत होता. घरात एक भाडेकरू मिळाल्यानं आर्थिक सुटका होणार होती. माझ्या मुलीच्या शिक्षणासाठी आणि घरखर्चासाठी हे थोडं उत्पन्न माझ्यासाठी मोठा आधार ठरणार होतं. त्या दिवशी बऱ्याच दिवसांनी मनात थोडं शांत हसू उमटलं. हळूहळू संध्याकाळ झाली. मी माझ्या मुलीला दूध पाजून झोपवलं आणि स्वतःची झोपायची तयारी करत होते. पण त्या रात्री झोप काही लागत नव्हती. डोळ्यासमोर सतत तोच चेहरा फिरत होता, संग्रामचा. त्याच्या गोऱ्या वर्णावर पडणारा ट्यूबलाईटचा प्रकाश अजूनही माझ्या डोळ्यात रेंगाळत होता. गळ्यात टाय, व्यवस्थित केस आणि ते टपोरी डोळे. अगदी चित्रपटातील हिरो सारखा दिसत होता. नकळत माझ्या चेहऱ्यावर एक हलकसं हसू उमटलं. हे हसू का आलं, मला कळलं नाही. कधी झोप लागली ते समजलंच नाही.
सकाळी 7 वाजता जाग आली. मी उठून दरवाजा उघडला तर समोर संग्राम उभा होता. हातात काही सामान घेऊन. मी त्याच्याकडे पाहून हसले. तो म्हणाला, मी माझं साहित्य घेऊन आलोय. चावी मिळेल का? मी घरातील खुंटीवरून चावी घेतली आणि त्याच्या हातात दिली. त्या क्षणी आमचे हात एकमेकांना स्पर्शले आणि पहिल्यांदाच आम्ही दोघांनी एकमेकांच्या डोळ्यात खोलवर पाहिलं. त्या वेळेत काहीतरी वेगळं होतं. कदाचित एक ओळखीची ऊब किंवा एक शांत स्पर्श. मी लगेच नजरेला खाली केलं आणि तो शांतपणे वर गेला. मी माझ्या रोजच्या कामात गुंतले. रूम आवरली, आंघोळ केली आणि स्वयंपाकाला लागले. 9:30 वाजता तो पुन्हा खाली आला. तयार झाला होता ऑफिससाठी. बस पकडण्यासाठी बाहेर गेला. मी दारात उभे राहून त्याच्याकडे पाहत राहिले. त्याच्या चालण्याचा तो आत्मविश्वास, तो हलका हसरा चेहरा काहीतरी मनाला स्पर्श करून गेला. हळूहळू दिवस जात होते. संग्राम एकदम प्रामाणिक आणि सभ्य होता. माझ्याकडे कधी वाईट नजरेने पाहिलं नाही, नेहमी आदरानं बोलायचा. मला ते आवडत होतं. एकदा रविवार होता. मी असंच लहर येऊन जिना चढून वर गेले. शहरवरून खूप सुंदर दिसत होतं. शेजारी जुनी टाकी होती. तिथून मला संग्रामच्या रूमची खिडकी दिसत होती. कुतूहलानं मी पाहिलं, तो स्वतः स्वयंपाक करत होता. एक तरुण हातानं भाजी परतत होता. हे दृश्य पाहून मला विचित्र वाटलं, थोडं वाईटही. मी लगेच आत गेले आणि म्हणाले, संग्राम, तुम्ही स्वतः स्वयंपाक करता का? तो थोडासा हसला आणि म्हणाला, हो, का? त्यात लाजण्यासारखं काय आहे? माणसाला सगळं शिकायला हवं, परिस्थितीप्रमाणे जगायला हवं. मग तो शांतपणे पुढे म्हणाला, माझं घरचं खूप गरिबी आहे, सायली. खूप दिवस उपाशी पोटी काढले आहेत. म्हणून मला वाटतं, बाहेर खर्च करण्यापेक्षा स्वतः बनवून खाल्लं तर बरं. त्याच्या बोलण्यात एक साधेपणा, आत्मसन्मान होता. मी म्हणाले, तुम्ही काळजी करू नका. रोज हातानं बनवून खाऊ नका. मी तुम्हाला डबा देईन. तो पटकन म्हणाला, नको, तुम्हाला त्रास कशाला. तुमची लहान मुलगी आहे, तिच्याकडे लक्ष द्या. आणि थोडं थांबून म्हणाला, तुम्ही तरुण आहात, सुंदर आहात. आयुष्य अजून पुढं आहे. तुमचं पुन्हा लग्न केलं तरी काही चुकीचं नाही. माणसानं जुन्या विचारात अडकून राहू नये.
त्याचे शब्द ऐकून मी थोडा वेळ स्तब्ध झाले. असा विचार करणारा मुलगा मी कधी पाहिला नव्हता. तो काळ बदलला होता आणि मी अजूनही त्या जुन्या भावनिक चौकटीत अडकले होते. मी शांतपणे खाली आले. संध्याकाळी जेवण झालं. मी माझ्या पलंगावर पडले, पण मन सतत त्याच्याकडे जात होतं. त्याचे ते विचार, त्याची निरागसता आणि त्याच्या नजरेतील प्रामाणिकपणा, हे सगळं मला वेगळं वाटत होतं. मी आयुष्यात पहिल्यांदाच एखाद्या पुरुषाच्या शब्दांनी एवढं विचार करायला भाग पाडलं गेलं होतं. दुसऱ्या दिवशी मी मुद्दामून काही भाजी, कधी पोळ्या, कधी भाकरी करून त्याच्यासाठी ठेवू लागले. तोही हसून घेत असे आणि म्हणायचा, घरचं अन्न म्हणजे आशीर्वाद असतो. त्याचं हे वाक्य ऐकून माझं मन कुठेतरी शांत होतं. जणू माझ्या आयुष्यात पुन्हा एखादी सौम्य किरण डोकावू लागली होती. आता माझी आणि संग्रामची ओळख चांगली झाली होती. तो माझ्यासोबत अगदी घरच्या सारखा वागत होता. त्या दिवशी शनिवार होता. सकाळी माझं काम लवकर झालं होतं. भाजी आणि चपाती मी मुद्दामच थोडी जास्त केली होती, कारण आज मी संग्रामला स्वतःच्या हातचं जेवण द्यायचं ठरवलं होतं. माझी मुलगी झोपल्यानंतर 8:30 वाजता मी डब्बा हातात घेतला आणि त्याच्या रूमकडे गेले. 2-3 वेळा बेल दिल्यावर दरवाजा उघडला. संग्राम अंगावर फक्त बनियान आणि पॅट घातलेला होता. चेहऱ्यावर थकवा, डोळ्यात वेदना दिसत होत्या. मी लगेच विचारलं, संग्राम, काय झालं? तुम्ही खूप थकलेले दिसता. तो हलक्या आवाजात म्हणाला, कालपासून तब्येत बिघडली आहे, सायली. अंगात खूप ताप आहे आणि अशक्तपणा जाणवतोय. मी जेवण बाजूला ठेवलं आणि त्याच्या गालावर हात ठेवला. त्याचं अंग तापानं पेटलेलं होतं. मी घाबरून म्हणाले, तुम्हाला हॉस्पिटलला जायला हवं. तो म्हणाला, नको, मला चालता येत नाही. थोडा आराम करतो. मी खाली गेले. औषधपेटीतून एक पॅरासिटामॉल गोळी घेतली आणि पुन्हा वर गेले. मी त्याला थोडं जेवायला सांगितलं आणि गोळी दिली. तो शांतपणे माझ्याकडे पाहत होता. त्या नजरेत एक कृतज्ञता होती, शब्दांपेक्षा जास्त काही सांगणारी. मी खाली आले आणि थोड्या वेळाने पुन्हा वर गेले. त्याच्या कपाळावर ओल्या पट्ट्या ठेवल्या. काही तासात त्याचा ताप उतरू लागला. तो थोडा बरा झाला, पण अशक्तपणा अजूनही जाणवत होता. पुढचे 2-3 दिवस मी त्याची काळजी घेत होते. वेळभर पाणी, औषधं आणि जेवण. त्याने काही न बोलताही माझं मन जिंकलं होतं.
या काळात त्यानेही माझ्याकडे वेगळ्या नजरेने पाहायला सुरुवात केली होती. तिसऱ्या दिवशी तो पूर्ण बरा झाला. त्याच्या हातातील चहाचा पेला अजूनही उबदार होता, पण त्या क्षणी मला जाणवलेला उबेरपणा त्याहूनही कोमल होता. तो माझ्या हाताकडे पाहत होता आणि मी त्याच्या डोळ्यातील कृतज्ञता वाचत होते. सायली. त्याचा आवाज एका कुजबुजणाऱ्या प्रवाहासारखा होता. तुम्ही नसता तर. त्याचे वाक्य पूर्ण होण्याआधीच त्याने हळूवारपणे माझा हात शोधून त्याच्या हातात घेतले. स्पर्श इतका हलका होता की तो फक्त एक कल्पना वाटत होता, पण त्यात समाविष्ट झालेली उष्णता माझ्या नसांसात पसरली. आमच्या नजरा अडकल्या. खिडकीतून येणारा संध्याकाळचा सोनेरी प्रकाश त्याच्या चेहऱ्यावर नाचत होता आणि त्याच्या डोळ्यात मी स्वतःला हरवून बसले. त्या क्षणी खोलीतील हवा देखील गतिमंद झाल्यासारखी वाटली. दूर शहरातील आवाज, वरती येणाऱ्या पाखराचे किलबिलाट, स्वतःच्या श्वासोच्छ्वासाचा आवाज. सगळं मंद मंद झाले आणि नंतर पूर्ण शांतता पसरली. फक्त दोन हृदयांचा धडधडाट त्या शांत खोलीत प्रतिध्वनित होत होता. तो हळूहळू जवळ आला. त्याच्या श्वासाची उबदार लहर माझ्या गालाला स्पर्श करत होती. माझे डोळे मिटू लागले स्वतःहून. त्याच्या जवळ येण्याची, त्याच्या उष्णतेची प्रतीक्षा करणारी सगळीच वाट पाहत होती. आणि मग त्याचे ओठ माझ्यावर ठेवले गेले. ते केवळ एक चुंबन नव्हते. ते एक प्रश्न होते, एक कृतज्ञता होती, एक गूढ भाषेत केलेले आभार प्रदर्शन होते. ते इतके हलके होते, इतके कोमल, की माझ्या सगळ्या शरीरात एक कंप पसरला. मी दचकले, हा हो, पण ती दचकण्याची लहर लगेचच विरघळली, त्याच्या स्पर्शाने दिलेल्या सौम्य आणि सुरक्षित आलिंगनात. ते चुंबन संपले, पण तो दूर गेला नाही. त्याचे कपाळ माझ्या कपाळाला टेकले होते आणि आमचे श्वास एकमेकांमध्ये मिसळले होते. त्याने माझ्या हाताची मूठ थोडी घट्ट केली आणि मी जाणले की माझे हृदय, जे इतके दिवस एका किल्ल्यात कैद होते, ते आता त्याच्या हातात सुरक्षित होते. माझं मन, माझी भावना, माझी सगळी मी हळूहळू त्याच्या दिशेने वाहू लागली होती. हा प्रवाह थांबवण्याची, त्याला अडवण्याची माझी इच्छाच नव्हती. कारण ही वाहणारी मी हीच खरी मी होते आणि ती वाहतेय त्या ठिकाणी जिथे तिला नेहमीच जायला हवे होते.
त्या दिवसानंतर आमचं नातं आणखीन घट्ट झालं. एकमेकांविषयीचा सन्मान, आपुलकी आणि प्रेम दिवसेंदिवस वाढत होतं.
एका महिन्याच्या ओळखीत आम्ही दोघे खूप जवळ आलो होतो. एकमेकांचे दुःख, आनंद आणि भावना समजायला लागल्या होत्या. एका दिवशी संग्राम माझा हात धरून म्हणाला, सायली, मला तुम्ही मनापासून आवडता. आजवर कोणी माझी अशी विचारपूस केली नाही. तुम्ही मला जसं स्वीकारलं तसं मीही तुम्हाला आणि तुमच्या मुलीला मनापासून स्वीकारू इच्छितो. त्याचे शब्द मनाला भेटले. मला जाणवलं, हे फक्त आकर्षण नव्हतं, तर खरं प्रेम होतं. संग्राम प्रामाणिक होता, नम्र होता आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मनानं चांगला होता. मी त्याच्याकडे पाहून शांतपणे म्हणाले, संग्राम, मलाही तुम्ही आवडता. काही दिवसांनी आमचं लग्न झालं. आता मी, माझी मुलगी आणि संग्राम आम्ही तिघेही एकत्र आनंदाने राहतो. संग्रामच्या कंपनीत पगार वाढला, नोकरी पक्की झाली. घरात हसू, समाधान आणि सुरक्षितता परत आली. आयुष्य पुन्हा सुंदर झालं. जणू दुःखाच्या राखेतून एक नवीन पहाट उगवली. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? मी आणि संग्राम घेतलेला हा निर्णय योग्य होता का? जीवन कितीही कठीण असलं तरी प्रेम आणि माणुसकीने ते पुन्हा सुंदर बनवता येतं. सायलीने नव्याच्या मृत्यूनंतरही हार मानली नाही. संग्रामच्या साध्या, प्रामाणिक प्रेमानं तिच्या आयुष्याला पुन्हा अर्थ दिला. त्यामुळे मित्रांनो, प्रत्येक शेवट हा नव्या सुरुवातीचा संकेत असतो. विश्वास ठेवा, खरं प्रेम नेहमी दुःखावर विजय मिळवतं. कमेंटमध्ये नक्की सांगा, माझी आणि संग्रामची ही प्रेमकथा आवडली का? आवडली असेल तर कथा लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.